जीवनाची व्यर्थता सिद्ध करणारी दृष्टी जोपर्यंत आपल्याला येणार नाही तोपर्यंत जीवन आपल्याला प्रभावित करणारच आहे आणि हा वेगवेगळा प्रभाव आपल्याला जीवनामध्ये पळवणार आहे. कधी कोणाची गाडी पाहिली, कधी कोणाचा बंगला, कधी कोणाचं सौंदर्य, कधी कोणाची सत्ता, कधी कोणाची ऐट, हे सगळं पाहिल्यानंतर जीवन आपल्याला प्रभावित करणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला धावायला लावणार आहे. आणि हे धावणं असं असेल की ते कुठेही थांबणार नाही, कारण आपण आहोतच प्रभावित क्षेत्रामध्ये. जो प्रभाव आपल्याला पळवतोय तो आपल्याला मार्ग दाखवतोय आणि त्याप्रमाणे आपल्याला चालायचं असतं. आणि म्हणून जीवनाचा प्रभाव आपल्यावर पडतोय आणि आपण धावतोय, अशा प्रकारचे एक सूत्र आपल्या जीवनामध्ये तयार झालेलं आहे. तेव्हा एक दृष्टी जोपर्यंत आपल्यामध्ये अशी उदयाला येत नाही की जी प्रभावशून्य असेल आणि ती जगाकडे पाहत आहे, कारण ती प्रभावशून्य का, तर त्या दृष्टीमध्ये जीवनाची व्यर्थता सिद्ध झालेली आहे. जीवन हे नित्य बदलणारं आहे आणि जीवनामध्ये काहीच इथे शाश्वत नाही, अर्थात काहीच सत्य नाही. सगळं काही होतंय, मिटतंय, पुन्हा होतंय, पुन्हा मिटतंय, अशा प्रकारचा एक खेळ चालू आहे आणि इथे काहीच धरून ठेवण्यासारखं नाही. म्हणून या बदलणाऱ्या जीवनाला त्याच्या वास्तविक स्थितीमध्ये पाहणारी दृष्टी जेव्हा आपल्याला येते त्यावेळेस मात्र ती प्रभावित न होणारी दृष्टी असते, प्रभावशून्य दृष्टी असते आणि ही दृष्टी आपल्याला स्थिरता प्रदान करते की सगळं करूनही त्याच्यामध्ये वास्तविक अर्थ काही नाही, त्याच्यामध्ये सत्यता मुळीच नाही. सगळं एक खेळाप्रमाणे करायचं आहे. खेळ चालू आहे, त्या खेळामध्ये सामील व्हायचं आहे आणि सगळ्या जगाच्या ओघामध्ये मलाही वाहत राहायचं आहे. सगळ्या गोष्टी करायच्यात, कशातून सुटका नाही, तीच माझी नियती आहे, तेच माझं प्रारब्ध आहे. पण हे सगळं करत असताना प्रभाव शून्य होऊन हे सगळं करणे म्हणजेच एक खेळ खेळल्यासारखं. खेळामध्ये ज्याप्रमाणे बॉल टाकायचाही असतो आणि पकडायचाही असतो. आता इथे काही उत्तर देऊ शकत नाही कोणी, नेमकं तुला टाकायचं आहे का नेमकं पकडायचं आहे, कारण टाकणे आणि पकडणे ही व्यर्थता याचंच नाव खेळ आहे आणि त्याच्यातून फक्त आनंद घ्यायचा आहे हे महत्त्वाचं आहे. शेवटी खेळ सगळा गुंडाळून ठेवला तरी त्याचं काही दुःख होत नसतं. खेळाच्या हरण्यात सुख आहे, खेळण्यात सुख आहे आणि जिंकण्यात तर आहेच आहे. तर अशा पद्धतीने जीवनाची व्यर्थता ज्यावेळेस सिद्ध होते त्यावेळेस जीवन एक खेळ उरतो. आता इथे सगळं काही आनंदच देणारं आहे, मला प्रभावित करणारं, फरफटत नेणारं, माझ्यामध्ये न्यूनगंड तयार करणारं, माझ्यामध्ये अहमगंड तयार करणारा आता प्रभावच नष्ट झालेला आहे. एक स्थिर अप्रभावित दृष्टी ज्यावेळेस प्राप्त होते तेव्हा जीवनामध्ये हे घटित होतं की सगळं खेळूनही मी त्या दृष्टीने हे विश्व पाहतोय आणि मी मात्र प्रभावित होत नाही, माझी स्थिरता हलत नाही. अशा प्रकारची दृष्टी प्राप्त करणं त्याचंच नाव ध्यान आहे. ध्यान ही एक दृष्टी आहे जी सर्व गोष्टीला स्थिरतेने पाहू शकते, ती कशानेच प्रभावित होत नाही अशी दृष्टी. आणि ज्ञानाचा सुद्धा शेवट अशी दृष्टी देण्यातच होत असतो. ज्ञान म्हणजे काय? स्वतःला परेशान करणारी जी काही गोष्ट माझ्यामध्ये आहे, स्वतःला माझ्यामध्ये धावणारी, मला प्रभावित करणारी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचं यथार्थत्व सिद्ध करणे हेच ज्ञानाचं काम आहे. ज्ञान सांगतं की प्रभाव आणि प्रभावित होणारा हे दोन्हीही मी पाहू शकतो किंवा ह्या दोन्हीही त्या खेळाचाच भाग आहेत हे ज्ञान आपल्याला समजावून सांगतं. आणि ज्ञानही आपल्याला अप्रभावित क्षेत्रामध्ये नेऊन स्थिर करतं आणि ध्यानही त्याचंच नाव ध्यान आहे. अशा पद्धतीने जीवन आपल्याला तसंच जगायचं आहे जसं आपण जगत होतो आधी, परंतु आता ही दृष्टी आपल्याला अप्रभावित अशा सिंहासनावर बसून मिळालेली आहे.
म्हणजे एक ठिकाण जिथे मी बसलोय तिथे आता हलत नाही, तिथे कधीच स्थिरता येत नाही, कायम स्थिर आहे मी तिथे. अशा पद्धतीने त्या एकदम स्थिर, कशाने न हलणाऱ्या, कशाने न प्रभावित होणाऱ्या अशा स्थिर आतील सिंहासनावर बसविण्याचं कामच ज्ञान आणि ध्यान करत असतं. आणि हे ज्ञान आणि ध्यान एकदा प्राप्त झाल्यानंतर पुन्हा जीवनात आपल्यावर कुणाचाही कशाचाही प्रभाव पडत नाही. आणि प्रभाव असेल तर तो एक खेळाप्रमाणे फक्त क्षणिक प्रभाव असेल आणि त्याच्यामध्ये मला मुळासकट हलविण्याची ताकद कशातच नसेल. अशा पद्धतीच्या दृष्टीची आपल्याला गरज असते आणि तीच आपलं जीवन ध्येय आहे. धन्यवाद.